नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण एकदम सोप्या आणि कूल अशा आयडियाबद्दल बोलणार आहोत. तर तुमच्याकडे असे जुने टी-शर्ट आहेत का? मग तो फेकू नका. या व्हिडिओमध्ये मी दाखवले आहे एकदम सोपी पद्धत, जुन्या टी-शर्टपासून एक मस्त आणि यूजफुल अशी बॅग बनवण्याची. ना शिवणकाम ना एक रुपया खर्च, घरच्या घरी झटपट तयार होणारी ही बॅग तुम्ही शॉपिंग, कॉलेज किंवा कॅज्युअल वापरासाठी सुद्धा सहज वापरू शकता. चला तर मग सुरुवात करूयात. सर्वात आधी एखादा जाडसर कापडाचा थोडा मजबूत असा टी-शर्ट घ्यायचा. छान रंगाचा असेल तर बॅग पण सुंदर दिसेल, म्हणून मी इथे हिरव्या रंगाचा टी-शर्ट घेतलाय. आता या टी-शर्टचा खालच्या भागाची पट्टी कट करून घ्यायची. नंतर टी-शर्टच्या दोन्ही बाह्या सरळ कट करून घ्यायचं. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एका बाजूची बाही कट करून झाली. आता दुसरी बाही ही अशाच पद्धतीने कट करून घेऊया. नंतर गळ्याचा भाग पण थोडा मोठा करून कट करून घ्यायचा, कारण तोच बॅगचा मुठीचा भाग होणार आहे, म्हणजेच बॅगेची हँडल होणार आहे. तर पहा, अशा रीतीने आपले बाही आणि गळा कट करून झालेला आहे. आता टी-शर्टच्या खालच्या भागात 8 इंच अंतरावर दोन्ही बाजूंनी खूण करून घ्यायची. आता इथे पट्टी ठेवून त्याच्या खाली 1-1 इंच अंतरावर कात्रीने कट करून घ्यायचे.
आता कट केलेला भाग थोडा थोडा ओढून घ्यायचा, म्हणजे पुढची प्रोसेस करायला बरी पडते. आता त्यानंतर कट केलेल्याच्या वरचा भाग व खालचा भाग पकडून एक एक गाठ मारायची. प्रत्येक पट्टीची जोडीने गाठ मारून घ्यायची आहे. गाठ मारून खालचा भाग खाली व वरचा भाग वरच ठेवायचा आहे, जेणेकरून पुढची प्रोसेस करायला सोपी जाते. तर इथे दाखवल्याप्रमाणे प्रत्येक पट्टीला गाठ मारून घ्यायची आहे. तर अशा रीतीने आपले सर्व गाठी मारून झालेले आहेत. आता खालचा भाग व वरचा भाग पकडून त्याच्यावरच अजून एक एक गाठ मारायची आहे. गाठ अगदी ओढून पक्की आणि घट्ट करायची, म्हणजे त्यामध्ये सामान जरी टाकलं तरी ती बॅग फुटणार नाही, म्हणजेच त्या बॅगेतून सामान बाहेरही पडणार नाही. तर मैत्रिणींनो, आता हवी असल्यास तुम्ही त्यावर काही डिझाईन करू शकता, पेंटिंग करू शकता, बटन लावू शकता किंवा एखादा छोटा पॅचसुद्धा लावू शकता, एखादं फूलही लावू शकता. तुम्ही तुमच्या आयडियानुसार या बॅगेला अगदी क्रिएटिव्ह बनवू शकता.
आणि काय आहे, आपण स्वतः तयार केलेली बॅग याची किंमत काही वेगळीच असते, ती आपल्याला खूप आवडत असते. त्यामुळे आपण रिकाम्या वेळेत अशा आयडिया बनवू शकतो. आणि बघा, आपली हटके बॅग आता तयार आहे. तुम्ही शॉपिंगला जाता, मार्केटमध्ये जाता किंवा अगदी कॉलेजसाठी सुद्धा ही बॅग तुम्हाला वापरता येईल. तर बघा, एक रुपयाही खर्च नाही, पर्यावरणासहित एकदम उपयोगी आणि क्रिएटिव्ह आयडिया आहे. तर आवडलं ना? तर अशाच प्रकारे तुम्हीही कुर्तीपासून किंवा जुन्या पुराण्या टी-शर्टपासून अशी बॅग घरच्या घरी बनवू शकता. याला शिलाई वगैरे लागत नसल्यामुळे कोणीही ही बॅग बनवू शकता. तर जुने टी-शर्ट वगैरे फेकून देण्यापेक्षा असे घरच्या घरी ही बॅग बनवलं की काहीही आपल्याला यामध्ये ठेवता येते. जर ही आयडिया उपयोगी वाटली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच एका क्रिएटिव्ह आणि कामाच्या आयडियासोबत. तोपर्यंत reuse करा, रिसायकल करा आणि क्रिएटिव्ह बना. धन्यवाद.